नमस्कार, स्वागत आहे आपले Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नवीन जन्मलेल्या बाळापासून तर तीन महिन्याच्या बाळासाठी या प्रकारचं झबलं कसं शिवायचं हे बघणार आहोत. शिवायला अतिशय सोपं आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटात शिवून तयार होतं. मलाही बाळासाठी झबले टोपड्याची ऑर्डर आली होती आणि हे सर्व झबले टोपडे मी वेगवेगळ्या प्रकारे शिवलेले आहेत. त्याचे सर्व व्हिडिओ मी तयार केलेत. एक एक करून ते सर्व व्हिडिओ मी अपलोड करेल. यापूर्वी आपल्या चॅनलवर काही झबले टोपड्याचे प्रकार अतिशय सोप्या पद्धतीने कसे शिवायचे हे मी दाखवले आहे. ते व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये जाऊनही पाहू शकता. आपल्याकडे जे कुर्तीचे उरलेले तुकडे असतात किंवा कॉटनचे ब्लाऊज पीस असतात त्यापासूनही आपण अशी झबली शिवू शकतो. यासाठी अगदी कमीत कमी कापड लागतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. यासाठी मी कॉटनचं कापड घेतलेलं आहे. आता या कापडाची आपल्याला अशी बरोबर मधोमध घडी करायची आहे आणि पुन्हा एकदा याची घडी करायची आहे. म्हणजे आपल्याला याची चार पदरी घडी करायची आहे. याची उंची मी बारा इंच घेणार आहे. गळा रुंदी दोन इंच घेणार आहोत. पुढची गळा उंची साडेतीन इंच घ्यायची आहे. इथं असा चौकोन करायचा आहे आणि इथं असा पान गळ्याचा आकार द्यायचा आहे. शोल्डर आपण इथं साडेतीन इंच घेणार आहोत आणि मुंडा साडेतीन इंचच घ्यायचा. इथं असं चौकोन करून घ्यायचा आणि इथं साधारण पाऊण किंवा एक इंचावर मार्किंग करायचं आणि हा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. आता आपण हे बाहेरच्या बाजूने कट करून घेणार आहोत. इथे आपण कापडाची चार पदरी घडी केली आहे, ती साधारण सहा ते साडेसहा इंच करायची आहे. म्हणजे डबल फोल्ड असेल तर बारा ते तेरा इंच घ्यायचा आहे. इकडची बंद बाजू आपण कट करणार आहोत. आता हे दोन्ही पदर आपण सुट्टे करूयात आणि हा बॅकचा पार्ट घेऊयात. याला पुन्हा मध्यभागी असं फोल्ड करायचं आहे. इथं मागच्या गळा रुंदीसाठी दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि गळा उंची घेताना एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथं बरोबर असा मागच्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हा आकार कट करून घ्यायचा. आता या फ्रंटच्या भागाला आपण असं मध्यभागी पुन्हा दुमडून घेणार आहोत. इथे या बंद बाजूकडे साधारण दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि तसं गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण गळ्याच्या आकारामध्ये कट करून घेणार आहोत. थोडासा खालच्या बाजूला आकार घ्यायचा आहे. आणि इथं गोल आकारामध्ये कट करून घ्यायचं.
आता हे कट केलेले बॅक आणि फ्रंटचे भाग मी एकमेकांवर ठेवून दाखवते की आपल्याला कसे जोडायचे आहेत. आता मी ही जी मापं घेतलेली आहेत याच्यामध्ये अर्धा ते एक इंच बदल करून तुम्ही लहान मोठ्या साईजची अशी झबली शिवू शकता. तर गळ्याला आपल्याला पायपिंग पट्टी जोडायची आहे, त्यासाठी तुम्ही याच कापडातूनही अशी पट्टी काढू शकता. इथे मी या रंगाची पट्टी कट केलेली आहे आणि अशा पट्ट्या शक्यतो अखंड कट करायच्या. अखंड जर नाही निघाल्या तर असं इथे जॉईंट दिला तरी चालू शकतो. याची रुंदी साधारण दोन इंच आहे आणि या तिरप्या कापडातून कट केलेल्या आहेत. फ्रंट साईड आणि बॅक साईडची सुलट बाजू समोर समोर घ्यायची आहे आणि इथं शोल्डरला टिप देऊन घ्यायची आहे. इथं शोल्डरला छान दोनदा टिप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. डबल टिपा दिल्या की मग शिवणकाम अगदी आपलं पक्क होऊन जातं आणि कपडाही भरपूर दिवस टिकतो. अगोदर आपण इथं मुंढ्याला पायपिंग पट्टी जोडून घेणार आहोत आणि ही पट्टी आपण आतल्या दिशेला जोडणार आहोत. पट्टीची सुलट बाजू खालच्या दिशेला ठेवायची आहे आणि इथं टिप द्यायला सुरुवात करायची आहे. ही अशी पायपिंग पट्टी तुम्हाला हवं तर तुम्ही झबल्यासाठी जे कापड वापरलेलं आहे त्यातूनही काढू शकता, परंतु अशा कॉन्ट्रास्ट पायपिंग पट्ट्या असल्या की मग आपण शिवलेला कपडाही खूप छान दिसतो. ही टिप दिल्यानंतर इथे छोटे छोटे कट द्यायचे. असे कट दिल्यामुळे ही पट्टी उलटवल्यानंतर छान फिनिशिंगमध्ये दिसते. पट्टी इकडे सुलट बाजूला उलटवून घ्यायची आहे, त्यासाठी एकदा फोल्ड करायची, पुन्हा एकदा फोल्ड करायची आहे आणि ते छानपैकी टिप देऊन घ्यायची. इथे एक सांगण्यासारखं म्हणजे ही पायपिंग पट्टी तुम्हाला जर आणखी अरुंद पाहिजे असेल म्हणजे छोटी पाहिजे असेल तर तुम्ही ही पट्टी दीड इंचाची घेऊ शकता. छोटी पायपिंग पट्टी सुद्धा छान दिसते आणि आता मी ही जी दोन इंचाची पट्टी घेतलेली आहे ही पट्टी सुद्धा छानच दिसते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त रुंदीच्या पट्ट्या काढू शकता. आता इथं आपण दुसऱ्या बाजूच्या मुंड्याला पायपिंग पट्टी जोडून घेऊयात. मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करत असते. इथे मी तुम्हाला अगदी बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या अगदी शेवटपर्यंत तुम्हाला शिवणकामामधील अगदी बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्या चॅनलवर इतरही भरपूर व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता इथं मुंड्याला अशी पायपिंग जोडल्यानंतर या बाजूच्या फिटिंगच्या टिपा देऊन घ्यायच्या आहेत. या अशा टिपा देताना दोन्ही सुलट बाजू आतल्या दिशेला करायच्या आहेत आणि उलट बाजूला म्हणजे आतल्या दिशेला ही टीप द्यायची आहे. इथे छान दोनदा टीप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. शक्यतो आपल्या चॅनलवर पर्स मेकिंगचे तुम्हाला भरपूर सारे व्हिडिओ पाहायला मिळतील, परंतु माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. या बाजूच्या फिटिंगच्या टिपा दिल्यानंतर आता आपल्याला गळ्याला आणि इथं फ्रंट साईडला संपूर्ण अशी पायपिंग जोडायची आहे. तर आपण इथून बॅक साईडने सुरुवात करूया. ही पायपिंग आतल्या दिशेने द्यायची आहे, पट्टीची सुलट बाजू खालच्या दिशेला करायची आहे आणि इथून टिप द्यायला सुरुवात करायची. तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर आपल्या चॅनलवर पर्स मेकिंग विषयी अगदी बेसिक गोष्टी आहेत मैत्रिणींनो, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे, बॅगला बेस कसे द्यावे, कापडाला क्विल्टिंग कसं करावं किंवा चेन जोडण्याचेही वेगवेगळे प्रकार आहेत. हे सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या हक्काच्या म्हणजेच Kallakalpana चॅनलवर पाहायला मिळतील. इथे ही पट्टी थोडीशी कमी पडली आहे तर या पट्टीला मी जॉईंट देऊन घेत आहे.
बोलता बोलता पायपिंग पट्टी आपली जवळपास शिवून तयार होत आली आहे. पायपिंग जोडताना कुठेही कपडा किंवा पट्टी ओढायची नाही, अगदी सैल हाताने पट्टी जोडायची आहे. पायपिंग जोडत आपण अगदी शेवटाकडे आलेलो आहोत. इथे या पायपिंग पट्टीची दोन्ही टोकं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये जोडायची आहेत. त्यासाठी मी इथं बरोबर माप घेऊन ही पट्टी कट केली आहे. पट्टीची दोनही टोकं तिरपी कट करायची आहेत आणि जॉईंट देऊन घ्यायचा आहे. या अशा पायपिंग पट्ट्या शक्यतो अखंड असल्या की कापडाला मग जास्त जॉईंट दिसत नाही, त्यामुळे अशा तिरप्या पट्ट्या लांब लांब कट करायच्या. पट्टीला असा जॉईंट दिल्यानंतर राहिलेली पायपिंग पट्टी कंप्लीट करून घ्यायची आहे. शक्यतो अशा पायपिंग पट्टीला कमीत कमी जॉईंट द्यावे लागतील असं पाहायचं. ही अशी पट्टी जोडल्यानंतर जिथे जिथं गोल भाग आहे तिथं कट देऊन घ्यायचे आहेत. ही अशी पायपिंग जोडताना कोणत्याही गोल आकाराचा कपडा असेल तर अशी पट्टी जोडल्यानंतर तिथं कट द्यायचे. कट दिल्यामुळे मग ही पट्टी छान फिनिशिंगमध्ये उलटवली जाते. आता ही पट्टी संपूर्णपणे बाहेरच्या दिशेला वळवून अशी पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग करताना अगदी सावकाश आणि फिनिशिंगमध्ये करायची आहे. आपलं काम व्यवस्थित असलं तर त्याप्रमाणेच आपल्याला पैसे मिळत असतात, त्यामुळे नेहमी असं छान सुपिरियर काम करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या चांगल्या कामामुळे नेहमीच आपल्याला मग एका कामातून दुसरं काम मिळत राहतं. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी पर्स मेकिंग हा सुद्धा एक व्यवसाय होऊ शकतो किंवा भरपूर साऱ्या पर्स एकाच वेळी कशा शिवायच्या किंवा पर्सची किंमत कशी काढावी हे व्हिडिओ अपलोड केले होते आणि त्या व्हिडिओंना तुम्ही खूप उत्तम असा प्रतिसाद दिला, त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. या व्हिडिओंबरोबरच आपल्या चॅनलवर hand purse, side purse, shopping bag, बटवे, कमरेची पिशवी याचे भरपूर व्हिडिओ आहेत. आणखी माझे पर्सचे कलेक्शन म्हणून असे मी काही चार पाच भाग अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. बऱ्याच व्हिडिओंच्या खाली कमेंटमध्ये मला माझा फोन नंबर विचारला जातो किंवा मला तुमच्याशी बोलायचे आहे असं विचारलं जातं. तर सर्व मैत्रिणींना किंवा सबस्क्रायबर ताईंना माझी एक विनंती आहे की तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं असेल किंवा कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझ्या इंस्टाग्रामवर मेसेज करा. माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये माझ्या इंस्टाग्रामची I D दिलेली आहे. आपल्या चॅनलवरील व्हिडिओंचा तुम्हाला थोडा जरी उपयोग झाला असेल तर आपल्या चॅनलच्या सपोर्टसाठी तुम्ही सुपर थँक्सही देऊ शकता. त्यामुळे मी आपल्या शिवणकामासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी घेऊ शकेन आणि आपला चॅनल ग्रो व्हायला आणखी मदत होईल. बाळाच्या कपड्यांमध्ये तुम्हाला आणखी काय शिकायला आवडेल तेही मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो, ते मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. या पद्धतीने आपण संपूर्ण अशी पायपिंग करून घेतलेली आहे आणि छानपैकी आपलं झबलं तयार झालेलं आहे. आता इथं तुम्ही हवं तर नाडे करूनही जोडू शकता किंवा इथं काजं बटन केलं तरी चालणार आहे. इथं आपण बॅक साईडला सरळच बाजू ठेवलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथं बॅक साईडला असा गोल आकार देऊ शकता किंवा या कडेला इथं तुम्ही गोल आकार देऊन हे झबलं शिवू शकता. तुम्हाला जर असं बेसिक शिवणकाम येत असेल तर तुम्ही माझ्याप्रमाणे असं छोटं मोठं काम करून दोन पैसे मिळवू शकता मैत्रिणींनो. कोणाला गिफ्ट देण्यासाठी बनवा किंवा झबलं, टोपडं, दुपटं आणि लंगोट याचा पूर्ण सेट करून बाळंतविडा म्हणूनही तुम्ही अशा ऑर्डर घेऊ शकता. यासाठी ऑर्डर कशा मिळवायच्या किंवा आपल्या वस्तूंची विक्री कशी करायची हे तर मी अगोदरच सांगितलेलं आहे एका व्हिडिओमध्ये. हे बाळाचे छोटे छोटे कपडे शिवायला मला इतकी मजा आली काय सांगू मैत्रिणींनो, खूपच आनंदाने मी हे कपडे शिवलेले आहेत. आणि झबलं शिवून झाल्यानंतर याचा लुकही अतिशय सुंदर झालेला आहे.
ज्या ताईंनी मला ही ऑर्डर दिली होती त्यांना अगोदर मी दोन तीन प्रकारचे झबले शिवून दिले होते आणि त्यांना त्या झबल्यांची शिवण खूपच आवडली. नंतर मग त्यांनी मला जवळपास बारा ते पंधरा झबले एकदमच शिवायला दिले. बाळासाठी असे कपडे शिवताना नेहमी कॉटनचं कापड वापरायचं. आपल्याकडे ज्या जुन्या ओढण्या असतात त्यापासूनही आपण अशा प्रकारचे झबले टोपडे शिवू शकतो. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.